हिमाचलच्या बर्फात कसं उभारलं हे अनोखं Igloo Village? तुम्ही कधी Igloo राहण्याचं स्वप्न पाहिलंय का? हिमाचल प्रदेशाच्या बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये एका व्यक्तीने हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं आहे. विनोद बोध, हिमाचलचे इग्लूमॅन. बर्फ आणि इस्किमोसबद्दल प्रचंड आकर्षण असलेल्या विनोद यांनी मनालीजवळ भारतातील पहिलं Igloo Village उभारलं. ही कल्पना जन्माला कशी आली? इस्किमोसच्या इग्लोसमध्ये राहण्याची कल्पना विनोद यांना भुरळ घालत होती. त्याचबरोबर आपल्या गावात रोजगारीच्या संधी निर्माण करून स्थानिकांना हातभार लावण्याची त्यांची मनापासून इच्छा होती. हे अनोखं ठिकाण म्हणजे सेथन Igloo Village, जे मनालीपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आणि मोहक हम्पटा पासजवळ वसलेलं एक स्वप्नवत ठिकाण. पण हे सगळं सोपं नव्हतं. दोन हजार पाच नंतर उत्तम महामार्ग तयार झाल्यामुळे पर्यटकांची गर्दी या भागातून इतर ठिकाणी वळली आणि गावातील पर्यटन मोठ्या प्रमाणात घटलं. काहीतरी वेगळं करण्याच्या निर्धाराने विनोद यांनी बर्फ आणि गोठलेल्या पाण्यापासून तयार केलेले खरे इग्लोस उभारले. प्रत्येक इग्लू बांधायला दहा पंधरा दिवस लागतात. यासाठी कौशल्य, संयम आणि पुरेशा बर्फाची आवश्यकता असते. इतकंच नाही, विनोद स्वतः इग्लू बांधण्याचे वर्कशॉप्सही आयोजित करतात. या इग्लोसच्या आत उबदार स्लीपिंग बॅग्स, सुंदर फेरी लाईट्स आणि आरामदायी वातावरण असतं. त्याचबरोबर बर्फाच्छादित पर्वतांची अप्रतिम दृश्य डोळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकतात. विनोद सांगतात, लोक आर्क्टिकचा अनुभव घेण्यासाठी हजारो किलोमीटर प्रवास करतात. मला हा अद्भुत अनुभव भारतातच उपलब्ध करून द्यायचा होता. आज सेथन Igloo Village तिथल्या स्थानिकांसाठी आशेचा किरण बनला आहे. यामुळे स्थानिकांना रोजगार मिळत आहे आणि हिवाळी पर्यटन व्यवसायाला पुन्हा चालना मिळाली आहे.